नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी कुठं एखाद्या धरणा बिरणावर नाही आलो आहे, मी आपल्या शेतात आलो आहे. एवढा भयंकर पाणी झाला आहे आत्ता एक घंट्यापूर्वी. तर तुम्हाला मी बॅक समोरचा कॅमेरा लावून दाखवतो. बघा, हे हे काय, हा काय बंधारा बिंधारा नाही आणि मी काय बंधारा उभा नाही. हा थोडक्यात आमचा बांध आहे हा शेताचा. आणि या बा बघा हे पाणी इथं ह्या ह्या जो तुम्हाला समोर प्लॉट दिसतो याच्यात मक्का टाकेले आम्ही आणि पूर्ण मक्का पाण्याखाली. हा हे जवळजवळ पाच फूट पाणी आहे हा बांधापासून पूर्ण मक्का पाण्याखाली गेलेली आहे. हा बा हे हा प्लॉट मक्काचा आणि हा बा हा हा जो नाला दिसतोय ना, नाला म्हणजे आता दिसत नाही कारण तिथं नाला आहे. नाल्याचं पूर्ण ओव्हरफ्लो नाला होऊन झाला. नाल्याच्या साईजनं त्या तिकडच्या वावरातसुद्धा पाऊस आहे, पाणी आहे. आणि तेव्हा ते नाल्याचं पाणीसुद्धा नाल्यात मात नाही त्या पाणी. हे बघा, पाणी इकडून निघतं. <laughs> या साईडला सुद्धा हा प्लॉट सुद्धा इथं मक्का टाकेले. मका आताशी म्हणजे तिकडे दिसत असेल तुम्हाला, तेव्हा थोडीशी मका दिसते बघा. याच्यातून पाणी निघतं डायरेक्ट बांधातून. हा एवढा केवढा मोठा बांध आहे बघा, एवढा मोठा बांध आहे, जवळजवळ दहा पंधरा फुटाचा बांध आहे. त्याच्यातून पाणी डायरेक्ट मधून पाणी निघतंय. त्या साईडला जाऊन दाखवतो कसं पाणी ओव्हरफ्लो होऊन गेलंय, पूर्ण वावरात पाणी उतरतंय. हे बघा, हा जो नाला आहे त्या नाल्यातच पाणी मात नाही. आणि तो आपण आता आपल्या नवीन विहिरीकडे जाऊ, कारण तिथं बी सीन पायासारखा असेल, तो बी तिकडे ल- विहिरीला खेटून जो नाला आहे ना त्याच्यात बी पाणी मात नसेल. चला आपण आता डायरेक्ट विहिरीकडे जाऊ, विहीर बघायला, विहीर भरली का नाही. मित्रांनो, मी विहीर पाहायला आलो आहे आणि माझ्या आधी इथं किती जण आले तुम्हाला पाहायचं आहे का? एक मिनिट हा, बघा माझ्या आधी इथं किती जण आले बघा. कारण काय प्रॉब्लेम माहिती आहे का, इथं जो आहे ना इथं मोरी टाकेले खाली, दोन मोरे आहे आणि पाऊस एवढा प्रचंड झाला का ती मोरीच खंगळून गेली, तो रस्ताच खंगळून गेला. तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो. बूम.
ते चल लाख रुपयाची याय जायचे लाख रुपये कुठं जाऊन पडले याच्या आयला.
पाऊस जर अजून एखादा घंटा असता ना मित्रांनो, त्या गावचा संपर्क आमचा संपर्क तुटून गेला असता <laughs> थोडक्यात. एव्हा कारण अर्धा रस्ता पूर्ण खंगळून गेला आहे, अर्धाच बाकी आहे. हे मोरीत पाणी मावून राहिलं. आणि आपली विहीर ही बघा, आपली विहीर.
तिकडचे पुरे वावरांमध्ये असं.
हे आपलं टोटल शेत आहे, टोटल मका टाकेले, पण सध्या परिस्थिती अशी वाईट आहे का असं असल्यावर मका बी मला नाही वाटत अशी येईल असं. मित्रांनो, जर विहीर बांधेल नसती तर शंभर टक्के विहीर बुजून गेली असती.
खाल्ल्या लोकांना फायदा होतो, तिकडं आमचं नुकसान होतं.
वीस एक फूट तरी माती गाळ येऊन बसला असता टोटल.
ए, ज्ञानी तेच गंमत पाहिली त्या की आपल्या.
आई मध्ये चारी, या चारी तुम्ही पाणी मारत नाही.
पाणी आमचं घेऊन जाते, माती आमची घेऊन जाते.
पण पाणी आहे.
कसं वाटतंय? किती वेळ झाला पाणी येऊन?
भरपूर वेळ झाला आता, एक तास झाला ना मग.
आता असं आता वाटतं का दुष्काळ चालू आहे असं?
मुलाखत घ्या ना त्यांची.
<laughs> मला दुष्काळ आता नाही.
हा, अशोक सर. काय मामा?
हे रोडचे अंतर सांग निघू राहिले आता वरची.
हा असा असा पाऊस आम्ही कधीच पडताना बघितला नाही.
केस उडून गेले फार.
थोडा पाणी पडल्यामुळे
मस्त व्हिडिओ बनवा. व्हिडिओ मस्त बनव.
आता कुठं तरी देऊन टाक भाऊ.
ढगफुटी.
याने रस्ता.
या ठिकाणी दोन मोरे आहे, त्या मोरींमध्ये पाणी मारत नाही.
नंतर ती एक ईट टळटळली, नंतर गेले पण.
आपली विहिरीची लेवल होऊन जाईल तिथून डायरेक्ट.
आपण पाणी असता बरे.
हम्म.